नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण महाराष्ट्रातील नद्या व त्या नद्यावरील प्रमुख धरणे आणि ते कोणत्या जिल्ह्यात आहेत ते पाहणार आहोत. प्रवरा नदीवर भंडारदरा हे धरण आहे. त्या धरणाला विल्सन बंधारा पण म्हणतात. हे धरण अहमदनगर जिल्ह्यात आहे. त्यानंतर गोदावरी, गोदावरी नदीवर जायकवाडी धरण आहे. जायकवाडी धरण हे औरंगाबाद जिल्ह्यात आहे. त्यानंतर भोगावती, भोगावती नदीवर राधानगरी हे धरण आहे. राधानगरी धरण कोल्हापूर जिल्ह्यात आहे. त्यानंतर गाढवी नदी, गाढवी नदीवर इटियाडोह हे धरण आहे. हे धरण गोंदिया जिल्ह्यात आहे. त्यानंतर बाग नदी, बाग नदीवर सिरपूर हे धरण आहे. सिरपूर हे गोंदिया जिल्ह्यात आहे. वैतरणा नदीवर मोडकसागर हे धरण आहे. मोडकसागर धरण ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. पेंच, पेंच नदीवर तोतलाडोह हे धरण आहे. तोतलाडोह धरण नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. तर गोदावरी नदीवर गंगापूर हे धरण आहे. गंगापूर धरण नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर गिरणा, गिरणा नदीवर चाणकपूर, पांझण ही धरणे आहेत. ही धरणे नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत. त्यानंतर दारणा, दारणा नदीवर दारणा हे धरण आहे. दारणा धरण हे नाशिक जिल्ह्यातच आहे. मुठा, मुठा नदीवरती खडकवासला धरण आहे. खडकवासला हे धरण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर मुळा, मुळा नदीवर मुळशी हे धरण आहे. मुळशी धरण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर वेळवंडी, वेळवंडी नदीवर भाटघर हे धरण आहे. भाटघर धरण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर आंबी नदी, आंबी नदीवर पानशेत हे धरण आहे. पानशेत धरण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. पुढची बिंदुसरा नदी आहे. बिंदुसरा नदीवर बिंदुसरा हे धरण आहे. बिंदुसरा धरण बीड जिल्ह्यामध्ये आहे. सिंदफणा नदी, सिंदफणा नदीवर माजलगाव हे धरण आहे. माजलगाव धरण बीड जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर कोयना, कोयना नदीवर कोयना हे धरण आहे. ते सातारा जिल्ह्यामध्ये आहे. नंतर कृष्णा, कृष्णा नदीवर धुमखोडशी हे धरण आहे. धुमखोडशी धरण सातारा जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर भीमा, भीमा नदीवर उजनी हे धरण आहे. उजनी धरण सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर आडाण, आडाण नदीवर आडाण हे धरण आहे. आडाण धरण वाशिम जिल्ह्यामध्ये आहे.
नळगंगा. नळगंगा नदीवर नळगंगा धरण आहे. नळगंगा धरण बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. पुढे आहे दक्षिण पूर्णा. दक्षिण पूर्णा नदीवर येलदरी धरण आहे. येलदरी धरण हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे. दक्षिण पूर्णावर दुसरं धरण आहे ते म्हणजे सिद्धेश्वर. सिद्धेश्वर धरण हे सुद्धा हिंगोली जिल्ह्यामध्येच आहे. त्यानंतर दिना. दिना नदीवर दिना हे धरण आहे. दिना धरण गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर खोबरगडी. खोबरगडी नदीवर तुलतुली धरण आहे. तुलतुली धरण गडचिरोलीमध्ये आहे. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळेल.